तर नमस्कार गाईज, तुमचं स्वागत आहे माझ्या या मिनी ब्लॉगमध्ये. आणि माझी ही पहिली व्हिडिओ आहे आणि हा मी पहिला जे हिडन जेम्स घेऊन आलेलो तुमच्यासाठी कल्याणमधला. तर तुम्हाला इथे यायचं असेल तर मी तुम्हाला सांगतो की इथे या ठिकाणी कसं यायचं आणि इथं इथला तुम्ही ॲम्बियन्स बघू शकता की किती छान असा ॲम्बियन्स आहे. तर चला सांगतो तुम्हाला. तर तुम्हाला आंबिवली स्टेशनला उतरायचं आहे आणि इथे रिक्षा वगैरे तुम्हाला तिथे जाण्यासाठी भेटतील. तर इथूनच सरळ जायचं आहे. थोडंसं पुढे गेल्यावर आपल्याला तीन रस्ते लागतील. जर तुम्ही कल्याणवरून येत असाल तर इकडून याल आणि आपल्याला इकडे लेफ्ट साईडला सरळ जायचं आहे. थोडंच पुढे आल्यावर आपल्याला हे दोन रस्ते दिसतील, तर आपल्याला इकडे राईट साईडला जायचं आहे. तिथूनच सरळ सरळ आल्यावर तुम्हाला इथे एंड भेटेल आणि एंडच्या रस्त्याला इथे दोन रस्ते होईल, तुम्हाला इथे राईट मारायचं आहे. आणि आपण येऊन पोचलो आहेत मोहने कोळीवाडा शिव मंदिराकडे. सुरुवातीलाच आपल्याला गरुडावर बसलेल्या तुकारामांचं दर्शन होतं. जर तुम्ही कल्याणमध्ये राहत असाल तर इथे एकदा नक्कीच भेट द्या, कारण का इथला जो वातावरण आहे तो खूप प्रसन्न करणारा आहे. इथे आपल्याला भव्य अशी शंकर महादेवाची प्रतिमा बघायला मिळते. प्रतिमेच्या समोरच महादेवांचं मंदिर सुद्धा आहे, तर आपण तिथे जाऊया. मंदिराच्या बाहेरच आपल्याला नंदी महाराजांचं दर्शन होतं आणि त्यांचं दर्शन करूनच आपण आतमध्ये जाऊ. तसेच आपल्याला इथे कस्य देवताचे सुद्धा दर्शन होते. प्रवेश करताच आपल्याला अद्भुत अशी आपल्या महादेवांची पिंडी आपल्याला इथे बघायला भेटते. तसेच इथे आपल्याला गणपती बाप्पा आणि पार्वती देवींचं दर्शन होतं. मंदिराच्या बाजूला उल्हास नदी वाहते, त्यामुळे या ठिकाणाचं निसर्ग हा खूप बघण्यासारखा आहे. तर मग कसा वाटला हा लोकेशन नक्की सांगा कमेंटमध्ये आणि मला प्रेम द्यायला विसरू नका. तर मी आशा करतो की हे या ठिकाणी तुम्ही एकदा नक्की याल आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही मला फॉलो करा, लाईक करा आणि सपोर्ट करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.